तुम्हाला सांगतो, वसईमध्ये जेव्हा भाई ठाकूरची दहशत होती, एक अ, सोन्याच्या चिप्स, सोन्याच्या काय बिस्किटं, हां, ते सम स्मगलिंग चालायचं ना.
बिस्किट.
भाई ठाकूर हा दाऊदचा माणूस होता, तुम्हाला माहिती आहे.
बरोबर, बरोबर.
अ, तर अ, सोन्याच्या बिस्किटं घेऊन एक बोट आली आणि ती वसईच्या कि तिकडे एका गावाच्या किना वडराई गाव, तिथे किनाऱ्यावर आली वाहत. कशी आली काय नाही आपल्याला माहीत नाही. तिथे फुटली.
ओके.
आणि स्वाभाविक आहे, सोन्याची बिस्किटं गावात आल्यावर कोण गप्प बसतो? माझ्या बाजूला आली, मी मी पण दोन बिस्किट उचली, अशी अवस्था आहे लोकांची. बिचारे गरीब आदिवासी लोक तिकडचे वडराई गावातले.
खरंय, खरंय.
तर ते त्यांनी ते घेऊन गेले ते बिस्किटं घरी. आली बोट, फुटली. आता फुटली कशी आणि काय ते पोलीस सांगू शकतात आणि ते गुन्हेगार सांगू शकतात. तर भाई ठाकूरनी त्या गावामध्ये जाऊन लोकांना जाब विचारला आणि भयंकर दहशत माजवली, लोकांचा छळ केला.
ओके. बापरे!
त्यानंतर भाई ठाकूरच्या दहशतीविरुद्ध मोठं आंदोलन वसईमध्ये सुरू झालं. वसईतले लोक इतके घाबरत होते, भाई ठाकूरची प्रचंड दहशत होती. म्हणजे सामनाचा रिपोर्टर होता एक, आता त्याचं नाव जितेंद्र कीर, त्याला उकळत्या डांबरामध्ये टाकून मारला होता.
हं. ओ.
तुम्ही त्यावेळच्या सामन्याचे अंक काढून वाचा. उकळत्या डांबरामध्ये मारला होता टाकून, एवढी दहशत होती. दाऊद इब्राहिमचाच माणूस ना तो. दाऊद इब्राहिम कसा तयार झाला? अनेकांच्या खांद्यावर उभा राहून दाऊद इब्राहिम तयार झाला राजकीय आशीर्वादामुळे. असो, तर एवढी दहशत होती की आम्ही गेलो होतो मिटिंगला, चर्चमध्ये मिटिंग, तिनईकर होते त्यावेळचे आयुक्त आणि दुर्गा भागवत होत्या. अं, अशा मोठ्या माणसांच्या मिटिंगलाही पाच माणसं सुद्धा नव्हती. एक वर्षानंतर फादर दिब्रेटोनी एवढं प्रबोधन केलं लोकांचं की जेव्हा भाई ठाकूरवर कारवाई झाली आणि त्याला तिहार जेलमध्ये टाकला, तेव्हा तिथे एक लाखाची सभा झाली.
ओ ग्रेट.
अशा परिवर्तनाचा मी साक्षीदार आहे. हे माझं भाग्य आहे पत्रकार म्हणून.